दर मंगळवारी घराच्या दारावर शिंपडा या वस्तूने बनलेलं मिश्रण, नजरबाधा लागणार नाही. मित्रांनो, दर मंगळवारी आपल्या घराच्या दारावर आपण जर एक वस्तू पाण्यामध्ये मिक्स करून शिंपले तर आपल्या घराला व आपल्याला कोणाचीही नजर लागणार नाही. त्यासोबतच घरातील कोणत्याही सदस्याला नजरबाधा, दुःख, कोणतेही दोष, बाहेरील पीडा घरामध्ये येणार नाही. कारण आपण प्रत्येकजणच आपल्या घराला व आपल्याला कोणाचीही नजर लागू नये म्हणून वेगवेगळे उपाय करत असतो. त्यातलाच हा एक उपाय खूप प्रभावशाली आहे. हा उपाय आपल्याला दर मंगळवारी करायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्याला जे पाणी आपल्या घराच्या दरवाजावर शिंपडायचे आहे ते पाणी आपण सकाळी किंवा दुपारी शिंपडायचे आहे. संध्याकाळच्या वेळी हे पाणी आपल्या घराच्या दारावर अजिबात शिंपडायचे नाही, याची काळजी घ्यायला हवी. आपण जे पाणी घराच्या दरवाजावर शिंपडणार आहोत ते पाणी तिन्ही सांजेच्या वेळी म्हणजेच पाच नंतर शिंपडायचे नाही. हे पाणी कशा पद्धतीने शिंपडायचे आहे आता हा प्रश्न पडलाच असेल. तर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरील बाजूस उभे राहून आपल्या घराकडे बघत उभे राहायचे आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावर आपल्याला हे पाणी शिंपडायचे आहे. हे पाणी शिंपडत असताना ज्या वाटीमध्ये आपण पाणी घेतलेले आहे त्या वाटीतील पाणी आपल्या उजव्या हातावर घ्यायचे आहे आणि त्यातील पाणी आपल्या घराच्या उंबरठ्यावर, दारावर व घराच्या सर्व परिसराभोवती हे पाणी उजव्या हाताने शिंपडायचे आहे. आपल्या घराच्या पायऱ्या वगैरे म्हणजेच की आपल्या घराच्या बाहेरील आवारात चारही बाजूने आपल्याला हे पाणी शिंपडायचे आहे. यामुळे कोणतेही दोष आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाहीत. आता जे पाणी आपण घराच्या मुख्य दरवाजावर व अवतीभोवती शिंपडणार आहोत ते पाणी कसे तयार करायचे आहे, तर एका वाटीमध्ये शुद्ध पाणी जे आपण पिण्यासाठी वापरतो ते पाणी घेतले तरी चालेल. एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये थोड्या कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. म्हणजेच काय, एक वाटीभर शुद्ध पाणी व दोन कापराच्या वड्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि थोडा वेळ ते पाणी व कापराच्या वड्या तशाच ठेवून द्यायच्या आहेत. थोड्या वेळानंतर ते पाणी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर व घराच्या अवतीभोवती सर्वत्र शिंपडायचे आहे आणि जे काही पाणी शिल्लक राहिलेले आहे ते पाणी तुम्ही एका साईडला कुठेही बाजूला ठेवू शकता व तो कापूर देखील त्याच ठिकाणी ठेवायचा आहे. जेवढे पाणी आपल्याला हा उपाय करण्यासाठी लागणार आहे तेवढेच पाणी घेतले तरी चालेल. आपल्याला हा उपाय दर मंगळवारी म्हणजेच आठवड्यातून एकदा करायचा आहे. मात्र हा उपाय करण्यासाठी आपल्याला मंगळवारचा दिवसच निवडायचा आहे.
हा उपाय केल्याने आपल्या घरावर कोणत्याही नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडणार नाही. त्याचबरोबर कोणतेही वाईट बाधा, नजरदोष होणार नाही. नकारात्मक ऊर्जा जाऊन घरामध्ये सर्वत्र सकारात्मक ऊर्जा असल्यामुळे घरातील वातावरण चांगले राहील. घरातील सर्व सदस्यांना उत्तम आरोग्य लाभेल आणि घरावर व घरातील सदस्यांवर कोणतेही संकट येणार नाही.